या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय लेखापाल, कनिष्ठ लेखापाल नवीन बॅच आपण सुरू केलेली आहे आणि यामध्ये दोन हजार पंचवीस ची तयारी आपण करतोय. प्रत्येक विषय घेतोय, marathi घेतोय, English घेतोय, gk घेतोय, गणित बुद्धिमत्ता घेतोय. abhyas katta ऍप्लिकेशनवर नवीन बॅच आहे. हा लोगो आहे, प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. ऍप्लिकेशन फ्रीमध्ये आहे. काही अडचण असेल ऍपवर जाऊन कोर्सेसमध्ये डेमो लेक्चर्स बघा. अडचण असेल या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकतात, डिटेल मागवू शकतात किंवा कॉलही करू शकतात. आज आपल्याला आहे ना टीसीएस पॅटर्नचे मराठीचे एक पंचवीस प्रश्न बघायचे. कशा पद्धतीने प्रश्न येतात बघा. आता मागे जेवढे पेपर झाले ना ते मी तुम्हाला सगळे घेतोय आणि त्या पद्धतीचाच या ठिकाणी हा पेपर मी काढलेला आहे. हा पेपर तसा तलाठीला आणि इतर विविध परीक्षांना सुद्धा तुम्हाला कामाला येणार आहे, समाज कल्याण किंवा वनरक्षक, वनसेवक, ग्रामसेवकला. माझा मराठीची बोलू कौतुके, परी अमृता तेही पैजाशी जिंके, ऐशी अक्षरेची रसिके मिळविन, या शब्दांमध्ये marathi भाषेचा गौरव कोणी केलेला आहे? बघा, marathi भाषेचा गौरव कोण करतंय? संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत रामदास. अमृतातेही पैजाशी जिंके, बस माझा मराठीची बोलू कौतुके, बस एवढं आठवलं की आमचं उत्तर रेडी असलं पाहिजे. कुणाचे बोल आहेत? संत ज्ञानदेवांचे बोल आहे, संत ज्ञानेश्वरांचे बोल आहे, लक्षात ठेवा. मी त्याला खूप समजावले परंतु त्याने ऐकले नाही. या वाक्यातील या संयुक्त वाक्यातलं विधेय ओळखा म्हटलेलं आहे. विधेय आणि उद्देश दोन गोष्टी आहे. इथे विधेय विचारलं, उद्देश म्हणजे काय? उद्देश म्हणजे कर्ता. विधेय म्हणजे काय? विधेय म्हणजे कर्म. बघा, तर या वाक्यातलं विधेय कोणतं? या वाक्यातलं कर्म कोणतं आहे? कर्म नाही, विधेय म्हणजे क्रियापद. घोळ करू नका, मुद्दाम चुकवलं. क्रियापदाला विधेय असं म्हणतात. या वाक्यातलं क्रियापद कोणतं आहे? मी त्याने समजावले ऐकले, मी समजावले त्याने नाही. उत्तर रेडी. बघ, क्रियापद आम्हाला जमत नाही का? क्रिया पूर्ण करणारा शब्द, क्रियावाचक शब्द कोणता आहे? मी त्याला खूप समजावले, इथे समजावले हा शब्द समजावले कुठे? याच्यात नाहीये, याच्यात नाहीये, आणि त्याने ऐकले नाही. मग इथे तुम्हाला नाही की ऐकले. बघा, मी तर आहे का? नाही. मग समजावले आणि ऐकले दोन शब्द राहतात. दोन नंबरचं उत्तर तुमच्या समोर आहे, तुम्हाला द्यावं लागेल. दोन नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुमच्या समोर आहे. जगात सर्वात सुखी असा कोण आहे? या वाक्याचे विधानार्थी वाक्य कोणते? बघा, प्रश्न विचारलाय, जगात सर्वात सुखी कोण आहे? जगात सर्व सुखी आहेत, जगात सर्व दुःखी आहेत, जगात कुणीच दुःखी नाही, जगात सर्व सुखी असा कोणी नाही. विधानार्थी. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, तुम्हाला विधानार्थी विचार, जगात सर्वात सुखी कोण आहे याचा अर्थ कोणी सुखी नाहीये.
विधानार्थी वाक्य हे सकारात्मक आणि नकारात्मक, सकारा होकारार्थी आणि नकारार्थी दोन्ही असतं बरं. जगात सर्व सुखी आहेत, सुखी कोण आहे म्हटलंय म्हणजे वाक्याचा अर्थ बदलतोय, अर्थ नाही बदलला पाहिजे. जगात सर्व दुःखी आहेत. आता इथे तुम्ही म्हणाल सुखी कोण आहे, मग याचा अर्थ सर्व दुःखी आहे, तसं होईल का? इथे घोळ केला, दुःखी नाही, अर्थ बदलतोय. जगात सर्व सुखी असा कोणीही नाही. उत्तर चार आलं पाहिजे. काय उत्तर चार आलं पाहिजे. मी पुढे जातोय, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. विद्यार्थी अभ्यास करतो, प्रयोग ओळखा. बघा, सकर्मक कर्तरी, प्रधान कर्तु कर्मणी, अकर्म कर्तरी कर्मणी, प्रयोग. प्रयोगावरचा मार्क नाही गेला पाहिजे. तुम्हाला मी त्याची बेसिकचे लेक्चर घेतले ती बघा एकदा, तुमच्या बॅचमध्ये आहे कनिष्ठ लेखापालच्या. प्रयोग आणि समासवरचा मार्कच नाही गेला पाहिजे. पहिला मुद्दा, विद्यार्थी कर्त्याला प्रत्यय नाही म्हणजे आज शंभर टक्के कर्तरी आहे. कर्त्याला प्रत्यय नाहीये म्हणजे आज शंभर टक्के कर्तरी आहे. बघा, कर्त्याला प्रत्यय नाहीये, मग काय करतो? अभ्यास करतो, म्हणजे कर्म सुद्धा या वाक्यात आहे. सकर्मक कर्तरी, काय सकर्मक कर्तरी, या ठिकाणी उत्तर एक तुमचं आलं पाहिजे. पुढे आपण जातोय वाक निश्चय. बघ आता थोडक्यात काय हो, विग्रह दिलेला आहे त्याचा संधियुक्त शब्द करा असं म्हटलेलं आहे. बघा, वाक निश्चय, वाघ निश्चय, वाघ निश्चय, वाघ निश्चय, वाक निश्चय कसा होणार हा शब्द? वाक अधिक निश्चयचा. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा कसा होणार वाघ निश्चय. तीन नंबरचं उत्तर तुमच्या समोर आलं पाहिजे. काय तीन नंबरचं उत्तर तुमच्या समोर आलं पाहिजे. कोणतं अक्षरगण वृत्त नाही असं म्हटलेलं आहे. बघा, अक्षरगण वृत्त कोणतं नाही असं म्हटलेलं आहे. दिंडी, मंदारमाला, शार्दूल विक्रीडित, हरिणी. अक्षरगण वृत्त कोणतं नाही असं म्हटलेलं आहे. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं सहा नंबरचा प्रश्न आहे. बघा, मंदारमाला अक्षरगण वृत्त आहे, हरिणी अक्षरगण वृत्त आहे, शार्दूल विक्रीडित अक्षरगण वृत्त आहे, दिंडी मात्रा वृत्त आहे. आता तुम्ही म्हणाल ही काय भानगड आहे, काही जण नवीन असतील की पहिल्यांदा असं वृत्त वगैरे बघत असाल. लेक्चर घेतलेला आहे, पुढचे लेक्चर मी घेणार आहे, बघावे लागतील तुम्हाला ते. ओके, याचे सगळे डिटेल्स आपण घेतलेले आहेत abhyas katta ॲपवर. तुम्हाला बॅचमध्ये त्या ठिकाणी सगळे त्याचे नोट्स सुद्धा मी दिलेले आहे. नोट्स सुद्धा तुम्ही जर वाचले मराठीच्या आपल्या, आणि तुम्ही जेव्हा बॅचला प्रवेश घ्याल abhyas katta ॲपवर, तेव्हा तुम्हाला हा नंबर दिला आहे व्हॉट्सअपचा. या नंबरला तुमची रिसिप्ट पाठवून द्यायची. तुम्हाला सगळ्या मराठीच्या, इंग्लिशच्या, GK च्या सगळ्या नोट्स मी देतोय, पीडीएफ स्वरूपात देतोय. तुम्ही त्या डाउनलोडही करू शकतात, प्रिंट काढू शकतात, वाचू शकतात. त्या पद्धतीच्या नोट्स, हँड रिटन नोट्स आहेत, तुम्ही त्या पद्धतीच्या नोट्स काढण्याचा प्रयत्न करू शकता. बघा, घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द, बोलण्यापूर्वी शब्द हेची कातर, शब्द सुई दोरा, बेतावेत शब्द शस्त्राधारे, या काव्यपंक्ती कोणाच्या आहेत?
घासावा शब्द तासावा, बघा शब्दाचं महत्व काय बघा, त्या तलवारीपेक्षा शब्दांचे घाव फार डेंजर असतात. घासावा शब्द तासावा शब्द तोलावा शब्द बोलण्यापूर्वी, शब्द हेची कातर शब्द सुई दोरा, बेता बेत शब्द शस्त्राधारे. लय भारी. तुमच्या लाईफमध्ये हे वाक्य आपल्या कामाचे, आपल्या प्रत्येकाचे आपल्या शब्दांवर जर कंट्रोल असेल, आपल्या तोंडात जर साखर असेल ना, आपण हे जग जिंकू शकतो. आणि मग हे वाक्य कुणाचं आहे, हे काव्यपंक्ती कुणाचे आहे? सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत रामदास, संत तुकारामाच्या या काव्यपंक्ती आहेत, लक्षात ठेवा. पुढे जातोय. भाकरी, तूप, उसळ, आई, पिसवी, कोयता, खलबत्ता, रजई, झरा, खिसा हे शब्द marathi भाषेमध्ये कोणत्या भाषेतून आलेले आहेत? बघा कोणत्या भाषेतून आले marathi भाषेत? अरबी, फारसी, गुजराती, कानडी. भाकरी, तूप, खलबत्ता. आता खलबत्ता म्हटलं की तुम्हाला आठवलं पाहिजे, भाकरी म्हटलं की आठवलं पाहिजे. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कुठून आले? अरबी नाही, फारसी नाही, गुजराती नाही, कानडा विठुराया माझा. खलबत्ता, पिसवी, रजाई, खिसा. इंटरेस्टिंग आहे, कानडी शब्द आहेत, महत्वाचे आहेत. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दाचीच शस्त्रे यत्न करू, शब्दाची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द धन वाटू धन जनलोका. तुम्ही म्हणाल एवढ्या काव्यपंक्ती येतात का हो एकाच परीक्षेला? बघा याच्या आधी काही परीक्षांमध्ये असे आलेले आहेत, पुढे तुम्हाला तशा सगळ्याच येतील असं नाही, पण चला ना आपण करून घेऊ ना, रिव्हिजन होऊन जाईल आपली. ओके, तुम्हाला त्यावर लक्ष द्यावं लागेल. संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत तुकाराम, संत रामदास. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कोणाचे? आम्हा घरी शब्द, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दाची आमुच्या जीवाचे जीवन, शब्दधन वाटू धन जनलोका. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कोणाचे आहेत? संत तुकारामांच्या या काव्यपंक्ती आहेत, लक्षात ठेवा. समान अर्थाच्या म्हणींचा योग्य पर्याय निवडा असं म्हटलेलं आहे. वळचणीचे पाणी ओढ्याला जात नाही, पहिलं. दुसरं, तूप खाल्ले की रूप येत नाही, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही आणि एका आधानाने तुरी शिजत नाहीत. समान अर्थाच्या म्हणी यांचा योग्य पर्याय निवडा असं म्हटलेलं आहे. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा कोणत्या समान अर्थाच्या म्हणी? वळचणीचे पाणी ओढ्याला जात नाही, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, तूप खाल्ले की रूप येत नाही, एका दाण्याने तुरी शिजत नाहीत. समान अर्थाच्या म्हणी कोणत्या आहे? प्रश्न भारी आहे, दहा नंबरचा प्रश्न आहे, फसवणारा एवढा सोपा नाहीये. बघा जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही आम्हाला माहिती आहे, म्हणजे एखाद्याचं काहीतरी प्रॉब्लेम आहे, तो काही सुटणार नाहीये. वळचणीचं पाणी ओढ्याला जात नाही, ते वळचणीनेच जाणार. तर दोघांचा अर्थ सेम आहे. हे काय मग तूप खाल्ले की रूप येत नाही, एका दाण्याचे तूर शिजत नाही, हा विषय वेगळा आहे.
हा लगेच काही भेटत नाही याचा अर्थ हा होतो, याचा अर्थ होतो की बाबा एका जत्रेने देव म्हातारा होत नाही. ओके, हे दोघांचे अर्थ वेगळे. अ आणि क चा अर्थ समान आहे. अ आणि क लक्षात ठेवा. पुढे जातोय. वाक्प्रचाराचा विसंगत पर्याय निवडा. बघा वाक्प्रचार आहे, विसंगत पर्याय निवडा म्हटलं आहे. आनंदाला पारावार न उरणे, आभाळ ठेंगणे होणे, आकाशाला गवसणी घालणे, आनंद गगनात मावेनासा होणे. विसंगत कोणता आहे? तीन समानार्थी आहे. अकरा नंबरचा प्रश्न आहे. बघा, आनंदाला पारावार न उरणे, अत्यानंदी होणे, आभाळ ठेंगणे होणे, त्याचा अर्थ तोच होतो. आनंद गगनात मावत नाही, अर्थ तोच सेम आहे. आकाशाला गवसणी घालणे मात्र हे वेगळे, हे म्हणजे एखादं यश मिळवणे वेगळे. यश मिळवल्यानंतर या तीन स्टेप्स पुढच्या आहे. आधी गवसणी घाला, नंतर मग आकाश ठेंगणं होईल, आका आनंद गगनात मावणार नाही, आनंदाला पारावार उरणार नाही. उत्तर वेग. हे एवढं सोपं नाही बरं, हे दिसतं तेवढं सोपं नाही. आपण तुम्ही जर काम केलं, तुम्हाला लेखापालला पंचवीस प्रश्न आहे मराठीला. मला वाटतं म्हणजे मराठीमध्ये चांगला स्कोअर घेणं ही तुमच्यासाठी, तुमच्या यशासाठी, तुम्हाला जेव्हा आकाश ठेंगणं करायचं असेल ना तर हे फार महत्वाचं आहे marathi व्याकरण. मी ते घेणार घेतोय. अलंकारिक शब्द बघा, यावर सुद्धा प्रश्न तुम्ही बघतायत मागच्या या पेपर्समध्ये. भेंडीची भाजी निष्क्रिय व्यक्ती, येडलिंबू आडदांड मात्र गुणी व्यक्ती, उपटसुंब पोकळ अधिकार गाजवणारी व्यक्ती, मेषपात्र कर्तृत्व शून्य व्यक्ती. अलंकारिक शब्द आणि त्यांचे अर्थ. अयोग्य जोडी निवडा. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. भेंडीची भाजी म्हणजे काय? निष्क्रिय व्यक्ती, त्याला आम्ही भेंडीची भाजी म्हणतो. उपटसुंब म्हणजे काय? पोकळ अधिकार गाजवणारी व्यक्ती, उपटसुंब, बरोबर आहे. मेषपात्र म्हणजे कर्तृत्व शून्य व्यक्ती, बरोबर आहे. ईड लिंबू म्हणजे आडदांड मात्र गुणी व्यक्ती नाही. ईड लिंबू म्हणजे काही कामाची नसलेली व्यक्ती, काही कामाची नसलेली व्यक्ती. इथे दोन नंबरचं उत्तर चुकतंय, बाराचं उत्तर दोन आलं पाहिजे. लिहून घेत चला, महत्वाचं हे अलंकारिक शब्द आहेत, मी त्याच्यावर सुद्धा लेक्चर घेतलेले आहे बरं. तुम्ही म्हणाल आम्हाला डेमो लेक्चर बघायचे आधी तुमचे मराठीचे प्रत्येक टॉपिक विषयाचे, मराठीचे, इंग्लिशचे, गणित बुद्धिमत्तेचे, gk चे abhyas katta ॲप डाउनलोड करा. फ्रीमध्ये ॲप डाउनलोड करता येईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला कोर्सेसमध्ये जायचं, डेमो लेक्चर कुठे बघायचे ते सांगतोय मी. डेमो फ्रीमधले लेक्चर कोर्सेसमध्ये गेलात की तुम्हाला तिथे लेखापालचा एक फोल्डर दिसेल, दोन तीन कोर्स, त्याच्यामध्ये लेखापालचा कोर्स दिसेल. त्यामध्ये गेलात की तुम्हाला आहे ना ओव्हरव्ह्यू दिसेल, तिथे सगळी माहिती आहे, त्याच्या बाजूला कंटेंट दिसेल. फ्री बघा, कंटेंटमध्ये फोल्डर दिसेल प्रत्येक विषयाचं, त्याच्यातलं पहिलं लेक्चर फ्री आहे. तुम्हाला वाटलं बाय करायचं तर तुम्ही खाली बायचा ऑप्शन येईल, त्यावर क्लिक केली क्यू आर कोड सुद्धा येईल तुम्हाला. क्यू आर कोडने तुम्ही इतरांच्या याच्यावरून पेमेंटही करू शकतात किंवा फोनपे गुगल पेचं ऑप्शन येतील. तुम्हाला इथे कुपन कोड सुद्धा दिलाय आपण. नंतर तुम्हाला अप्लाय कुपन कोड येईल, तिथे तुम्ही टाकायचं आहे ऑफ हंड्रेड.
शंभर रुपये तुमच्या आणखी फीस कमी होईल. ऑलरेडी डिस्काउंट आहे, अजून फीस कमी होईल, तुम्हाला जॉईन होता येईल. आणि मला वाटतं परीक्षांच्या तारखा कधी डिक्लेअर होऊ शकतात ना, नंतर म्हणू नका की आम्हाला थोडं आधी सांगायला पाहिजे होतं. लवकर जॉईन व्हा, लवकर अभ्यास करा. आपण बघितलंय मुख्य सेविकेचं असंच झालं, महिला बालविकासचं असंच झालं आणि समाज कल्याणचं असंच झालं. तारखा येतात पंधरा दिवसात पेपर मोकळे जिकडे तिकडे. शब्दाच्या रूपामध्ये बदल कशामुळे होतोय? लिंग, वचन, विभक्ती यापैकी सर्व. त्याला विकारी शब्द म्हणतो आम्ही. ज्यांच्यामध्ये बदल होत आहे त्यांना आम्ही विकारी शब्द म्हणतोय. तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, विकारी शब्द त्यांना म्हणतोय. लिंगामुळे बदल होतोय, वचनामुळे बदल होतोय, विभक्तीमुळे बदल होतोय. लिंग, वचन, विभक्ती तिन्हीमुळे बदल होतोय शब्दाच्या रूपामध्ये. तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, यापैकी सर्व. गळ्याला तात लावणे या वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा म्हटलंय. गुप्त ठेवणे, प्राणांतिक संकटात टाकणे, आत्महत्या करायला लावणे, समूळ नायनाट करणे. गळ्याला तात लावणे म्हणजे काय? गळ्याला तात लावणे. चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. गळ्याला तात लावणे म्हणजे एखाद्याच्या, आपण म्हणतो ना गळ्याला फास लावणे, एखाद्याला संकटामध्ये टाकणे, ओके, प्राणांतिक संकटात टाकणे, त्याला आम्ही गळ्याला तात लावणे असं म्हणतो. बघा, प्राणांतिक संकटात टाकणे, गळ्याला तात लावणे, त्यासाठी हा शब्द आहे. पुढे जातोय, पुढील पर्यायातून शुद्ध शब्दाची निवड करा. शुद्ध शब्दांची निवड, शुद्ध शब्द निवडायचे. यावत चंद्र देवा करो, यावत चंद्र दिवा करो, यावत चंद्र दिवा करी, यावत चंद्र दिवा करी. शुद्ध शब्दाची निवड करायची पुढच्या पर्यायामधून. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. काय उत्तर येत आहे तुमचं? शुद्ध शब्द कोणता आहे? यावत चंद्र दिवा करो. बघा आता हे यावत चंद्र नाही, ते यावत चंद्र दिवा करो असं येते. दोन नंबरचं उत्तर आहे, पंधराचं उत्तर दोन आहे. तुम्हाला वाटेल चंद्र पाहिजे, तिथेच गोळे. यावत चंद्र दिवा करो, डबल च आहे तो. दोन नंबरचं या ठिकाणी शुद्ध शब्द. बघा शुद्ध शब्दावर प्रश्न आहे. बोलणाऱ्याचे तोंडचे शब्द आहेत तसेच लिहिण्यासाठी कोणतं चिन्ह वापरतात? जसे आहे तसे लिहायचे. तोंडचे शब्द आहे बोलणाऱ्याचे, जसे आहेत तसे लिहायचे. उद्गारवाचक, संयोग चिन्ह, प्रश्नचिन्ह, अवतरण चिन्ह. बघा इंटरेस्टिंग आहे. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय? जसे तसे लिहायचे, आम्ही अवतरण चिन्हामध्ये लिहितो. जसे लिहितो डबल, दुहेरी अवतरण चिन्ह म्हणावं लागेल त्याला, सिंगल नाही, एकेरी नाही, दुहेरी. मुख्य सेविकेची बॅच, ज्या महिला भगिनी आहेत ज्यांना तयारी करायची त्यांना सगळे या ठिकाणी सेशन याचे घेतोय आपण, तांत्रिकही घेतोय, सगळेच घेतोय. चला उभारा शुभ्र शिडे ती गर्वाने वरती, कथा या खुळ्या सागराला, अनंत अमुची ध्येयासक्ती अनंत नाशा, किनारा तुला पामराला. कोलंबसचे गर्वगीत या सुप्रसिद्ध कवितेमधल्या या ओवी आहेत, कुणाच्या आहे?
किनारा तुला पामराला. बघा, विवा शिरवाडकर, प्रल्हाद केशव आत्रे, त्र्यंबक बापूजी ठोंबरे, यशवंत दिनकर पेंढारकर. कोणाचे आहे? किनारा तुला पामराला. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. कोलंबचे गर्वगीत कुणी लिहिले? कुसुमाग्रजांनी लिहिलेले आहेत. विवा शिरवाडकर ज्यांना आम्ही म्हणतोय, विष्णू वामन शिरवाडकरांनी लिहिलेला आहे. आणि टेन पी एमचे लाईव्ह आपले डेली होत राहील. शनिवार रविवार आपला गॅप असतो. ओके, इतर दिवशी डेली टेन पी एम ॲपवर लाईव्ह लेक्चर्समध्ये. मौळी समानार्थी शब्द, चंद्रमौळी असा शब्द ऐकलाय की? चंद्रमौळी, मग तुमच्याही लक्षात येईल. छातीचा पिंजरा, मस्तक, मान, गाल, मौळी. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. मौळी म्हणजे काय? चंद्रमौळी, चंद्रासारखं मौळी, चंद्रासारखं मस्तक असलेली चंद्रमौळी. बघा बरं, मौळी म्हणजे मस्तक आहे. किती जणांना पहिल्यांदा कळतं हे. आणि तुम्हाला असेच प्रश्न येतात, येत असतात. तयारी या पद्धतीनेच करावी लागेल तरच रिझल्ट येतात. खूप चांगले स्कोर आले. म्हणजे आता महिला बालिकाचे पेपर दिले होते, मुख्य सेविकेचे पेपर दिले होते आपले विद्यार्थी मित्रमैत्रिणींनी, समाज कल्याणचे पेपर होत आहेत, त्यामधले मला कमेंट्स खाली येत आहेत किंवा मेसेज येत आहेत की पेपर खूप चांगले जात आहेत काही जणांचे, ज्यांनी अभ्यास केलाय त्यांचे. ओके, मंडूक हा सोपा आहे, समानार्थी. साप, बेडूक, सिंह, माकड, मंडूकचा समानार्थी शब्द. बघा, एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. मंडूक म्हणजे बेडूक. बघा, मंडूक म्हणजे बेडूक. उथळ पाण्याला खळखळाट फार, योग्य पर्याय निवडा. बघा, उथळ पाण्याला खळखळाट फार. मोठ्या माणसाच्या ठिकाणी दोष असतातच. ज्याच्या अंगी गुण थोडा तो फार बढाई मारतो. वाजवीपेक्षा जास्त शहाणपणा दाखवू नये. काय वाटतंय? ब क बरोबर, फक्त अ बरोबर, अ ब बरोबर, फक्त ब बरोबर. ही जनरल माने ही. उथळ पाण्याला खळखळाट फार आपण सहजपणे म्हणून जातो. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कशासाठी म्हणतो आम्ही हे? मोठ्या माणसाच्या ठिकाणी दोष नाही, वाजवीपेक्षा जास्त शहाणपण नाही, ज्याच्या अंगी गुण थोडे ना तो जास्त बढाई मारतोय. इथे आहे ना ब बरोबर, फक्त ब बरोबर. इथे चार नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे. आणि हे उत्तर बरोबर यायचे असेल तर लेखा कोषागारची कनिष्ठ लेखापालची स्पेशल बॅच तुम्ही जॉईन केली तर तुमचं काम सोपं होणार आहे असं मला वाटतं. हो का? कोला काकडीला राजी या म्हणीची समर्पक स्पष्टीकरण बघा. आणि प्रश्न दर्जेदार या, प्रश्न क्वालिटीचे, या पद्धतीचे प्रश्न तुम्ही सोडवून गेले ना मग तुमचं चुकत नाही, मग तुमचा स्कोर येतो. आणि तुम्ही म्हटले मी टाइमपास काहीतरी वाचतोय, थातूर मातूर कार्यक्रम जर झाला तर मग रिझल्ट थातूर मातूर, स्कोर थातूर मातूर येणार. तुम्ही म्हणले थातूर मातूर कुठून आणलंय? आठवलं मला, कोणतरी वापरला तो शब्द. एकवीस नंबरचा प्रश्न. जे मिळाले तेवढ्यात समाधान असते. भला वाईट गोष्ट गोष्ट ही शेवटपर्यंत वाईटच असते. शूद्र माणसे शूद्र वस्तूंना भाळतात. गर्विष्ठ माणसाला शेवटी अपमानित होण्याची पाळी येते. बघा, अ ब बरोबर, क बरोबर, ब बरोबर, अ ड बरोबर, कोला काकडीला राजी. एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, कोला काकडीला राजी, क्षुद्र मानसे शूद्र वस्तूंना भाळतात. क नंबरचं उत्तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आपण पुढे जातोय. नाथ हा माझा हे आत्मचरित्रात्मक पुस्तक कोणत्या marathi अभिनेत्याच्या आयुष्यावर त्याच्या पत्नीने लिहिले आहे? बघा, नाथ हा माझा आत्मचरित्रात्मक पुस्तक आहे. लक्ष्मीकांत बेर्डे, रवींद्र महाजनी, सचिन पिळगावकर, काशीनाथ घाणेकर. नाथ हा माझा. बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कुणाचं आहे? काशीनाथ घाणेकरांच्या पत्नीने लिहिलेलं हे पुस्तक तुमच्या समोर आहे. पुढील पैकी चुकीची विरुद्धार्थी जोडी. चुकीची म्हटलं बरं. धाकटा थोरला, धाक निर्भयता, दोस्त दुश्मन, धनी मालक. विरुद्धार्थी जोडी पण चुकीची. तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. तेवीस काय बघा, धाकटा थोरला बरोबर आहे, धाक निर्भयता बरोबर आहे, दोस्त दुश्मन बरोबर आहे, धनी मालक हे तर समानार्थी आहे, इथे घोळ झाला. पुढे पुढे दिलेल्या शब्दापैकी जोड शब्द असलेला पर्याय निवडा. नृप, पृथ्वी, गृहपाठ, एक दोन तीन योग्य. जोड शब्द बघ, याच्यात आपण या लेक्चरमध्ये अलंकारिक शब्दही पाहिले, जोड शब्दही पाहिले. मी स्वतंत्र जोड शब्दावर एक लेक्चर घेतो तुमचं, ओके, तुमच्या बॅचमध्ये ते अपलोड होईल. चोवीस नंबरचा प्रश्न आहे, जोड शब्द असलेला पर्याय कोणता आहे? नृप, पृथ्वी. आता बघा, जोड म्हणजे नृपमध्ये इथे रू रू लागला, हे जोडच आहे. पृथ्वीमध्ये सुद्धा रू लागलाय, इथे स्वर आहे त्याच्यात मिक्स, थला व जोडलेला आहे. नाही, नृपमध्ये हा जोड नाहीये, हा रू जो आहे ना हा जोड नाहीये, हा थला व जोड लागला हा जोड आहे. बघा हा जोड आहे. गृहामध्ये हा रू आहे, हा जोड नाहीये. इथे फक्त दोन नंबरचं उत्तर आहे. हे बऱ्याच जणांचं चुकणार आहे. जोड शब्द कोणता आहे आणि कोणता नाही तो विषय महत्वाचा. दोन्ही ठिकाणी फक्त स्वर जर मिक्स होत असेल तर त्याला आम्ही जोड नाही म्हणत. प्रत्येकाच्या मागे स्वर लपलेला असतो, लक्षात घ्या. चोवीस आणि पंचवीस कुठे गेला, सॉरी, चलो पुढच्या ह्याच्यात घेऊ. abhyas katta ॲप आहे, हा नंबर आहे. आधी ॲप डाउनलोड करा, डेमो लेक्चर बघा, सगळं बघा, नंतरच त्या नंबरवर मेसेज करा किंवा कॉल करा. लेखा कोषागारची बॅच आहे आणि मला वाटतं निश्चितपणे तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी बॅच पुरेशी असणार आहे, यात काही शंका नाही. थांबूया, धन्यवाद. दहा वाजताच्या लाईव्हला आपण पुन्हा भेटू. Thank you.